कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धोंडीभाऊ पिंगट यांचे अपघाती निधन झाले आहे. काल गुळुंजवाडी गावात भरधाव ट्रकने चिरडल्याने 4 जणांचा मृत्यू झाला होता, तर धोंडीभाऊ पिंगट हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या पायाला व छातीला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना उपचारासाठी आळेफाटा येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु आज सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली आहे. धोंडीभाऊ पिंगट हे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे खंदे समर्थक व विश्वासू कार्यकर्ते म्हणून जुन्नर तालुक्याच्या पूर्वपट्ट्यात सुप्रसिद्ध होते. त्यांनी सलग 3 वेळा कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे संचालक म्हणून काम पाहिले. तसेच ते उपसभापती या पदावर सुद्धा कार्यरत होते. आमदार अतुल शेठ बेनके यांच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभे राहिले व त्यांची साथ दिली. धोंडीभाऊ पिंगट यांच्या जाण्याने जुन्नरच्या पूर्वपट्ट्यातील राजकारणात व समाजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्या मागे त्यांची मुले संतोष, प्रदीप, विक्रम व एक मुलगी, पत्नी, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. आध्यात्मिक क्षेत्रात देखील धोंडीभाऊ पिंगट यांनी हिरारीने सहभाग घेतला. ओतूर येथील चैतन्य महाराजांची पालखी अनेक वर्षापासून धोंडीभाऊ पिंगट यांच्या घरी भोजनासाठी येत असते व पिंगट कुटुंबीय वारकऱ्यांची मनोभावे सेवा करतात. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या समस्या धोंडीभाऊ पिंगट यांनी बाजार समितीच्या माध्यमातून प्रकर्षाने मांडल्या. बेलेगावच्या ग्रामपंचायत सदस्यपदी देखील त्यांनी काम पाहिले होते. धोंडीभाऊ पिंगट यांना समाज दर्पणची भावपूर्ण श्रद्धांजली.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.